योग दिनानिमित्त अहमदनगरमध्ये कर्मयोगी योग स्टुडिओच्या वतीने एक आगळा वेगळा उपक्रम राबवण्यात येत आहे. मागील वर्षी जॉगिंग ट्रॅक येथे घेण्यात आलेल्या कर्मयोगोत्सव कार्यक्रमाला नगरकरांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. त्यामुळे यावर्षी रविवारी 16 जून रोजी सकाळी 6 ते 9 या वेळेत कर्मयोगी योग स्टुडिओच्या वतीने कर्मयोगोत्सव 2चं आयोजन तपोवन रोडवरील श्रेयस लॉन या ठिकाणी करण्यात आलं असून सर्वांना मोफत प्रवेश देण्यात येणार आहे. या उत्सवात प्रसिद्ध योगगुरू गायत्री गारडे मार्गदर्शन करणार आहेत. त्यांनी बेंगलोर येथील जगप्रसिद्ध स्वामी विवेकानंद योग विद्यापीठातून पदवी प्राप्त केली आहे. या कार्यक्रमाचे खास वैशिष्ट्य म्हणजे नगरमध्ये प्रथमच हिमालयन सिंगिंग बाउल्सचा परिचय आणि साऊंड हिलिंगची अनुभूती अनुभवण्यास मिळणार आहे. त्यासाठी पुणे येथील Sayali Raut global medical yoga therapist हे उपस्थित राहणार आहेत. नगरकरांसाठी ही एक मेजवानी असून प्रवेशिका मोफत असल्या तरी जागेअभावी मर्यादित प्रवेश उपलब्ध आहे. तसेच सुप्रसिद्ध डायटिशियन न्यूट्रिशियन सौ ज्योती येणारे हे आहारविषयक मार्गदर्शन करणार आहेत. तसेच कार्यक्रमात योगिक गेम्सचा समावेश असून विजेत्यांना हेल्थ केअर हॅम्पर जिंकण्याची सुवर्णसंधी आहे. डॉक्टर नेहा शिंदे यांच्या हस्ते देण्यात ते येणार आहे. प्रवेश निश्चित करण्यासाठी 7588029714 किंवा 8208704411 या क्रमांकाशी संपर्क साधावा. नगरकरांनी या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा असे आवाहन कर्मयोगी योग स्टुडिओच्या आयोजकांनी केले आहे.
नमस्कार नगरकरांनो, मी योगा थेरपिस्ट गायत्री गार्डे, कर्मयोगी योगा स्टुडिओची संचालिका. येत्या 16 जूनला रविवारी आपण योग दिनानिमित्त योग दिन साजरा करणार आहोत. तर 16 तारखेला सकाळी 6 ते 9 या वेळेमध्ये आपण तपोवन नगर येथील श्रेयस हॉल, नायरा पेट्रोल पंपाच्या समोर आपण इथे योगा सेलिब्रेट करणार आहोत. तर या कार्यक्रमाचं विशेष म्हणजे नगरमध्ये पहिल्यांदाच आपण हिमालयन सिंगिंग बाउल याचा मेडिटेशनसाठी उपयोग करणार आहोत. त्यासाठी आपण पुण्यामधून सायली राऊत यांना एक होलिस्टिक मेडिकल थेरपिस्ट आहेत ते, त्यांना बोलवण्यात आलेलं आहे, जेणेकरून नगरकरांना ही नवीन पर्वणी इथे अनुभवण्यासाठी मिळेल. तसेच मी तुम्हाला योगा प्रोटोकॉल टीच करणारच आहे, पण त्याचबरोबर आपण योगिक गेम्स खेळणार आहोत की ज्याच्यामध्ये जे पार्टिसिपेंट्स आहेत, जे विनर्स असतील त्यांना आपण डॉक्टर नेहा शिंदे यांच्याकडून एक हेल्थ केअर हॅम्पर गिफ्ट करणार आहोत. तर मी सगळ्यांना आव्हान करते की नगरकरांनो ह्या कार्यक्रमासाठी नक्कीच सहभाग नोंदवा, पण जागेअभावी आपण लिमिटेड सीट्स घेणार आहोत, तर लवकरात लवकर तुम्ही ह्या कार्यक्रमासाठी तुमचा सहभाग नोंदवा. तसेच विशेष म्हणजे आम्ही हा प्रोग्राम पूर्णपणे मोफत ठेवलेला आहे, जेणेकरून सर्वांना योगाचा प्रचार आणि प्रसार करण्यात येईल.